अरे रेशमीचं लय पोट दुखतंय.
कस काय रे अचानक?
अरे आता कळा बिळा निघायला सुरुवात झाल्यात, पटकन या.
एक तर डॉक्टर म्हणले, एक तर बाळ हे राहतं, काय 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 म्हणते, पाणी कमी पडलं, हे कमी पडलं, ते कमी पडलं.
असं नको बाई काही म्हणून, माझ्या डोक्याला पहिलंच लय टेन्शन आहे. होय हो, मला तर लय टेन्शन आलंय. आत्याला कसं काय सांगायचं आता एवढी मोठी गोष्ट? लय टेन्शन घेते ना बाबा त्या तर. आई ग, कमून एवढं ओटीत जाम झालंय बाई, काही समजू नाही राहिलं. मरणाचं पोटन ते दुखू राहिलंय. एकाच साईडला चमक निघती. आत्या काय करू काही समजा नाही बाई, मरणाचं कस तरी व्हायला लागलंय. हाय ग, बोळा बोळा घरापर्यंत आले बाई. मला इकडे तिकडे हिंडायचं बिना कामाचा लईच नाद. आत्या, डोकंच दुखायला लागलंय मरणाचं. आत्या, आई ग, काय करू आत्या?
रेशमे, काय झालं का? का वरडायला लागली?
अहो बघा ना, इकडून ओटीमध्ये ना सगळं असं खेचून आलंय आणि जाम झालंय, आणि इकडं पण अशी चमक निघू राहिली कोपऱ्यात.
अगं रेशमी, पोट सर खाली उतरले.
आणि लय असं जाम जाम असं खेचल्यावानी वाटू राहिलेलं आहे.
असं अवघडल्याने वाटतंय का, लोंबल्यावानी?
नाही, असं खेचतंय आणि इकडून चमक येऊ राहिली सगळी. सगळी कंबर आणि फिंबर जाम झाली, काही समजा नाही मला तर.
मग दवाखान्यात यायचं का?
दवाखान्यात नको आता, त्या रिक्षामध्ये मला लय त्रास होतो. ती धड धड वाजते ती रिक्षा. ते आपले रस्ते कसे खराब आहेत माहितीये ना.
त्या अश्विनीची गाडी बघू का?
बघा तरी लवकर जाऊन येऊ ना.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, तर आता माझी प्रेग्नेन्सी चालू आहे, तरी पण आम्ही एवढ्या कष्टाने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो. कधी तुम्हाला हसवतो, कधी तुम्हाला रडवतो. लाखो लोक व्हिडिओ बघतात, पण एक लाईक लवकर कोणी करत नाही.
एक लाईक करा, एक तुमच्या लाईकनी आमच्या तोंडावर हसू येतं. हाय बाय, गाडी दारात उभी. अश्विनी, ए अश्विनी, अगं तुझं मालक आहे का घरी? नाही.
अरे देवा, काय करू?
रेशमी, अश्विनीचा नवरा नाही घरी.
मग आता
भावड्याला फोन करू का?
कामात असते न ते, काय त्यांना फोन लावित आहे तर.
अगं जाऊ दे आता, तुझं दुखायला लागले, त्याला करते ना फोन, येईन पटकिनी.
बघा बाई तुम्हीच आता, मला तर काही समजा नाही.
दे इकडं बरं मग.
वेगळंच दुखतंय पण आत्या, वेगळंच दुखू राहिलंय.
थांब थांब.
डोकं दुखायला लागलं सगळं.
हॅलो भावड्या,
हा हा मी बोल ना.
अरे रेशमीचं लय पोट दुखतंय.
कस काय रे अचानक?
अरे आता कळा बिळा निघायला सुरुवात झाल्यात, पटकन या,
बरं बरं, आलो मी, 5च मिनिटं आलो.
लवकर या बरं.
हा आलो.
ठेव फोन.
काय म्हणले आत्या?
येतोय, निघला म्हणतोय.
काय करू तवर पडते मी एक मिनिट, मला उशी द्या बरं.
डाव्या कुशीवर पड बघ.
उशी द्या आणून.
कुशी.
हा.
काय रे, काय झालं रेश्मा?
अं?
काय झालं? मम्मीचा फोन आला होता मला.
हा, अहो काय माहित कस काय लय जाम झालंय आणि लय ओटी मध्ये दुखतंय कंबर अन ते अचानकच तिकडं खाली त्या ना सुनीताकडे गेले होते. ऐक, कमून कस काय दुखत आहे मलाच नाही समजत आहे. आत्या हे आले तर कुठं गेलं?
बावड्या आला का?
हा.
नाही बरं, पहिलं तिला दवाखान्यात. उठ.
चल पटकन चल.
उठ बरं रेशमी, जा घेऊन जा तिला.
ऐक, नाही ना, मला कस तरीच हो राहिलंय चालायला आणि ते पण लय असं जाम, असं एकदम जाम झालंय अचानकच.
हळूहळू रे.
चल दम्मा दम्मन चल चल.
कसलं काय दमादमानी, हे बघा आता तर अजून जाम जाम वाटू राहिलंय.
चल की रेशमी, इथवर चल ना हळूहळू.
गाडीवर बसूस तर तू हळूहळू जा.
थांब बावड्या, थांब.
हा त्या म्हणत होत्या. आई ग, कुठं गेल्या आत्या? बोलवा की लवकर.
बावड्या, तो खेळत तिची फाईल आहे आणि पाण्याची बाटली.
हम्म. बर चल.
चल बरं, घे बरं. हळू उतर. हा धर तिचा.
दम्माने उतर.
आणि मला फोन कर बावड्या.
हा खाली बघ.
रेशमी, येऊ का काय मी सगळं?
आता गाडीवर कुठं बसता आत्या? संघ म्हणजे काय असते मध्ये काहीतरी उगाच.
जाऊ दे बरं, नाही येत मी.
आई ग, चला
हळू दे रे बावड्या,
चल
काढा गाडी.
खड्डे बिडे बघू.
बस, याच्यावरच बस.
तुमच्या गाडीवर नाही जायची का?
याच्यावर बस चल, तुला कम्फर्टेबल वाटेल.
रेशमी,
हम्म. काय?
काय काय होतंय त्या मॅडमला सांग.
हा ओ, पुढंच ठेवा बॅग, मी नाही हातात ठेवीत.
बस. अरे एवढ्या लांब नेलं भावड्या ती गाडी आणि माग.
हा. डोकं फुटायला लागले नुसतं.
चल बस.
म्हणून म्हणते एखादी गाडी घ्या, पण नाही, हाल निसते जीवाचे.
हळू हळू बस, हळू बस.
बस लवकर, किरकिर नंतर कर. बसली का?
थांबा एक मिनिट.
ते पदर घे मा पुढं. नीट बसली का रेशमी?
हा बसले.
बावड्या हळूच जबर का, तुझी लई गाडी चालवायची असते धड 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 धड.
हा.
हळूच तिला धर त्याला पुढं.
हळूच. हम्म.
येते.
मला फोन कर बावड्या.
हा.
हम्म.
हा बोल सोने. अगं तुझा फोन नाही उचलला, जरा गणगणित होते. अगं रेशमीचं पोट दुखत होतं अवघडल्यासारखं, तर भावड्याला बोलून घेतलं आणि लावली दवाखान्यात. हा ना, त्याचा फोन नाही आला काय नाही अजून. तुला काय कळवी ती, मीच बसले टेन्शन मध्ये. तिकून त्यांचा फोन नाही आला दोघाचा. हा बाई, अगं ते आल्यावर सांगते ना तुला काय झालं काय नाही ती. हा ना, फोन लागा ना भावड्याचा बी. हा बर, काय काळजी नको करू म्हणती. काळजी वाटल्याशिवाय मला. अगं लय कस तरी करीत होती. हा बर, ठेव आता.
होय हो, मला तर लय टेन्शन आलंय. आत्याला कसं काय सांगायचं आता एवढी मोठी गोष्ट? लय टेन्शन घेते ना बाबा त्या तर.
काय टेन्शन न घेऊ, सांगावं तर लागन ना.
हा मग झालं, सांगावं लागन. पण तुम्हाला माहिती ना किती तक घालते ना त्या आता. मला नाही वाटत की मॅडमनी जे काय आपल्याला सांगितलंय ते आत्याला सांगावं म्हणून.
आता काय करते, जे आहे ते तर सांगावं लागन ना, आणि लपून थोडी चालणार आहे.
मस्त आहे, मला तर लय टेन्शन आलंय. कोणत्या तोंडाने कसं सांगायचं आत्याला? लय तक तक करत्यान.
चल काय नको विचार करू तू जास्त.
अर्ध्या गोष्टी तर माझ्यावर ढकलत्यान त्या की तुझ्यामुळं झालंय म्हणून. मग आता
चल मी समजवतो, घरात तर चल.
मला टेन्शन आलंय घरात जायचं आणि तुम्ही काय म्हणताय घरात चल.
चल आता जे झालं ते झालं, त्याचा नको जास्त विचार करू, पुढच्या गोष्टींचा विचार करायचा, बाकीचं नको हे करू.
काय पुढच्या गोष्टीचा?
चल
एवढी मोठी गोष्ट झाली आहे का ती काय बारीक गोष्ट आहे का?
मग आता काय करते, तेच रडत बसते का त्याच्या बारेत?
काही समजून नाही राहिलं हो, काय काय डोक्याला ताण आहे. त्याच्यामुळे एवढं सगळ्या गोष्टी होत होत्या. मी तरी म्हणलं एवढं लवकर डिलिव्हरी तर नाही आली जवळ, कस काय असं होईल?
होत असतं काही ना काही कॉम्प्लिकेशन येत असतात. चल
मला लय टेन्शन आलंय. काय करू आता?
काय टेन्शन घेऊ नको.
आता
आली का? बस. काय झालं रे? काय म्हणली डॉक्टर?
हा बस थांब सांगतो.
अरे काय झालं सांग की मला पटकिनी.
काय नाही, असं काय लय मोठी गोष्ट नाही झाली.
काय नाही, ते काळा बिळा नव्हता येत त्या गोष्टी.
थांबा ना 2 मिनिटं.
अरे आता सांगावं तर लागन ना, असं लपून थोडी चालणार आहे.
अरे काय झालं सांग की बाबा पटकिनी.
आणि तू काय विचार नको करू. अरे काळा बिळा नव्हता येत, पण तिला थोडीसे कॉम्प्लिकेशन आलेत प्रेग्नन्सी मध्ये. तर डॉक्टरनी सांगितलंय की ते पोटातलं जे पाणी असतं ना, ते फ्लुइड असतं ना, त्याची थोडी मात्रा वाढली, त्याच्यामुळे थोडं पोट टाईट टाईट झालंय असं.
हा, अरे पण बाळ तर बरं आहे ना, चांगलं आहे ना?
बाळ बाळ बरं आहे, बाळाला काही हे नाही झालेलं, काय टेन्शनची गोष्ट नाहीये, फक्त ते पाणी.
मग हिने तोंड का म्हणून पाडलं? रेशम्या का म्हणून तोंड पाडलं?
मग सांग की बाय मला, मला काळजी वाटते रेशमे.
हा त्या तेच आता ते फ्लूड असतं ना, ते जास्त झालंय म्हणलं मॅडम.
ते फोडून सांग की मला, फुडू बिडू कळत नाही मला.
ते पाणी असतं, ते पाणी जास्त झालं म्हणलं.
आणि मग काय म्हणले, कसे ते दुखत आहे काय ते?
त्याच्यामुळे ते पोटन ते जास्त फुगलंय म्हणल्या, एवढं नसायला पाहिजे.
हा.
ते जास्त झालंय म्हणल्या.
आणि मग काय म्हणले, कधी यायचं, काय काय?
तर परत बोलवलंय आता.
आता त्यांनी गोळ्या बिळ्या दिल्या आहेत.
हा.
ते थोडंसं कंट्रोल झालं तर बघू, नाही तर मग अजून 2 हप्त्यानंतर बोलवले सोनोग्राफीला. काय टेन्शन न घेऊ तू, सगळं ठीक होईल.
बरं बावड्या, हि लय पाणी पित होती म्हणून झालं काय?
ते पाणी नसतं होत.
नाही नाही, पाण्यामुळे नाही होत ते, कोणाकोणामध्ये होतं त्याचं कारण सांगता नाही, डॉक्टरला पण माहिती नसतं त्याचं कारण.
मॅडम म्हणल्या त्याचे वेगवेगळे कारण असतात, एक काहीच नसतंय.
हा. खाती काय उलस?
माझं मनच नाही आता, मला लय आलं टेन्शन.
ए, असं म्हणून नाही चालत. आता जे झालं ते झालं, ते विषय सोडून दे.
काय म्हणले अजून ते सांग की मला, ही टेन्शन का म्हणून म्हणते बावड्या?
काय नाही, आता ते झालंय, आता त्याला आपण काय करू शकतो? आता पुढे जेवढ्या गोष्टी आपल्याला नीटनेटके करायचे ते करायचे. ते विचार करत बसलो, खाणं पिणं सोडलं तर कसं व्हायचं?
मी तरी म्हणले येते मी संग, मी विचारलं असतं.
विचारलं सगळं, तुम्ही काय विचारणार होते वेगळं? काही समजून नाही, डोकं जास्त दुखायला लागलंय अजून.
झोपते जरा आव.
काय मला नाही झोपायचं.
पड थोडं आराम कर, काय जास्त विचार करू नको याच्यावर विचार
विचार असं कस काय म्हणता तुम्ही, विचार नाही करायचा?
सरक माग.
ज्याच्यावर बीतत ना त्याला कळत. तुम्हाला काय गडी माणसांचं काय जात त्याच्यात?
आता जे झालंय त्याला काय करू शकतो आपण, सांग बरं.
सगळं आम्हाला सहन करावं लागत.
इथून पुढं आपल्याला काय करायचं?
मग तुम्ही असं कसं काय म्हणता टेन्शन नाही घ्यायचं? टेन्शन नाही येणार तर काय येईल?
टेन्शन घेतलं तर अजून फरक पडन त्याच्यावरच. समजतंय का तुला?
टेन्शन गायब हो म्हणलं लगेच गायब होत असते बघा. तुम्ही एकतर काही म्हणत आहे.
तिला आता तू तुझ्या भाषेतच समजव मम्मी, मी तर तिला साऱ्या रस्त्यात समजवत आलो.
मग ऐक ना, तो काय म्हणतोय ऐक की जरा. हो रेशमे, अगं तो काय म्हणतोय बरोबर म्हणतोय तो, कशाला टेन्शन घेती?
काय आत्या?
हा.
आता टेन्शनची गोष्ट येणार नाही टेन्शन आता, सांगा बरं तुम्ही.
फोन के
हा, एवढा नाजूक जीवाचा प्रश्न आहे तो, ते काय काही प्रश्न आहे काय कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा छोट्या मोठ्या?
माझं काय म्हणली का मॅडम?
काय नाही, ऑफिसला बोलवलंय, म्हणली त्यावेळेस सोनोग्राफी ते करू, सगळ्या गोष्टी अजून बघू, थोडस लई ताणतणाव घेऊ नका म्हणल्यात.
गाडीचं काम करू नको आता काय, नुसता आराम कर तू.
कामाचं तसं काय नाही म्हणल्यात, थोडंफार करत राहा, पण लई पण असं.
जाऊ दे आता, ते नको डिस्कस करत बसू. मम्मी तू जा, तिला जेवण दे थोडंफार.
इकडून थोडस.
बावड्या, मागाशी जेवली नाही, हे सफरचंद कापून दे तिला.
हे उठ रे.
उठून बसू.
चल.
मी करते तोवर काहीतरी उलसू अजून.
ठीक आहे, बनव तू काहीतरी तेवढं तुला काय. हे उठ रे, सफरचंद खाऊन घे, चल.
नको मला.
चल रे, खाऊन घे.
नाही.
गप, लवकर उठ.
तुमची एक तर ना लई बळजबरी असती बघा. आई गं. थांबा एक मिनिट, ही बुशी ठेवा. आई गं.
काय टेन्शन न घेऊ त्या गोष्टींचं आता. गपचूप आपल्या न्यूट्रिशनवर लक्ष दे.
तुम्ही असं म्हणूच नका की टेन्शन नको घेऊ.
अरे मग आता कवर टेन्शन घ्यायचं?
टेन्शन आल्याशिवाय आहे का? डोक्यातून जाय नाही त्या सगळ्या गोष्टी.
बरं, घे खाऊन.
आता मी वाट बघू राहिले तारखेची की काय होईन आणि काय नाही.
काय नाही होत. सगळं नीट होणार.
जेवले होते का तुम्ही दुपारी?
जेवलो मी. तू घे जेवून.
खा. उलस राव करू का?
नको.
खा ना गरम गरम. त्यो जेवला नाही.
जेवले म्हणले.
नाही जेवला, तसा डबा आणलाय.
होय हो.
तू घे जेवून, मी बघन.
जेवण करून घेतलं असतं तुम्ही. उठा, जा जेवण करून घ्या. द्या, मी ते खाते.
खाऊन घे बोललो ना.
बर, खा, तू खा आधी.
सांगा ना.
खा.
तुझं खाणं इम्पॉर्टंट आहे पहिले.
काय ग रेशमे, काय झालं ग? लय टेन्शन मध्ये बसली ग तू आज. ए रेशमे, काय झालं सांग ना.
बोल. कुठं काय काय जाणार आहे, बसले ना, असेच बसले.
तू एवढी निवांत कधी बसत नाही बाई, तू काही म्हण, पण रेशमी मला पहिल्याच टायमाला तू एवढी निवांत दिसली. झालं काय सांग ना ग, मैत्रिणीला नाही सांगायचं मग कोणाला सांगायचं?
अगं काय नाही, दुखतंय थोडं.
काय?
दवाखान्यात गेले होते.
हवय?
हा ना.
दुखत?
मॅडमनी सांगितलंय की ते पोटात ना फ्लुइड जास्त झालंय म्हणून.
काय ग? हवय?
हम्म.
बाई तुला माहिती आहे का, मला पण 7व्या महिन्यात झाली होती पोरगी, मला माहिती आहे का?
मग
मग असं त्रास होतो ना, विचारूच नको बाई. लय म्हणजे लय तकलीफ होती. आणि ती शेजारची बाईचं शिजर झालं ना, पूर्ण हातपाय वाकडे केले बाई. एक तर डॉक्टर म्हणले, एक तर बाळ हे राहतं, काय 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 म्हणत ते, पाणी कमी पडलं, हे कमी पडलं, ते कमी पडलं.
असं नको बाई काही म्हणून, माझ्या डोक्याला पहिलंच लय टेन्शन आहे.
टेन्शन आहे?
मग काय तर.
मला तर भीतीच वाटू राहिली ग रेश्मी, तो कसं व्हायचं ग? होय.
तेच तर विचार करू करून डोकं दुखू राहिलंय. कसं होईल माझं मलाच नाही समजू राहिलं होय म्हणजे.
हा ना, तू टायमाला गोळ्या बिळ्या घेते का नाही?
आता मॅडमने दिल्यात गोळ्या, पण ते काय गोळ्यानी कमी होत नसतं, ते हाय तसंच राहणार, ते कमी नसतं होत.
बाई पण तुला माहिती का, दोन तीन ठिकाणी ना असं बाळात बाईचं वेगळंच ऐकायला भेटत बाई मला रेश्मी, तू काही म्हण.
काय ग?
म्हणजे असं नाही का काही पण बाळाला पानकम पडलं, एक तर आई राहीन बाळ राहीन, असं काही बोलतात बाई डॉक्टर. माझ्या टायमाला तेच सांगितलं होतं अगं, म्हणून तर मला सातव्या महिन्यात पोरगी झाली पहिली, मला माहिती आहे का तुला रेश्मे? खरंच खोटं नाही सांगा, शिजर झालं आणि ते पण किती टाके पडले माहिती आहे तुला? भलं एवढं लांब फाडलं डॉक्टरने, पूर्ण असं पोट फाडलं बाय रेश्मे माझं.
काय सांगते?
खरंच खोटं नाही बोलत मी तुला, एवढा त्रास झाला मला, भले पाय टपूरचे टपूर आहे माझे एवढा लेच, आणि मला तर एवढं असं धडधड धडधड धड.
अगं थोबाड तोंडाचे, मैत्रीण आहे का दुश्मनी नाही तू तिची?
आता चांगल्यासाठी सांगते का वाईटसाठी सांगते?
अगं मुस्कड तोंडे, असं सांगत आहेत का? ती दुपारपासून आधीच गणगणित आहे.
जे पण खरं ना ते सांगते, खरं लागलं का?
काय डोंबला सांगती?
काय डोंबलं सांगते म्हणजे?
हा,
अहो मावशी, मला पण सातव्या महिन्यात झाली ती पोरगी.
तिने अन्नाचा कण नाही घातला अजून तोंडात. त्या भावड्याने बरंच तिला सफरचंद चारलंय.
पण आत्या जे आहे तेच सांगू राहिली
काय
मग
मध्ये.
सांगती? काय सांगायची गरज आहे तुला ते?
अगं रेशमे,
अशा गरोदर बाईला असं सांगत आहेत?
अहो 22-23 टाके होते मला, पार पूर्ण पोट फाडलं होतं.
अगं तुला एवढं फाडलं होतं ते तू जवळच ठेव ना. हा, तिचा बीपी हाय करती का?
बीपी हाय व्हायची बाहेरच नाही, जे पण खरं ना रेशमे तेच सांगायचे तुला माहिती, तुझी मैत्रीण खोटं नाही बोलत बाय तुला, तू काही म्हण.
अगं तरी लुबडू लुडूच करतीस तू. गपकी बाहेर जा की तुझ्या घरी तू.
रेशमे तो तसं झालं मग मला तर लय भीती वाटत
आत्या,
अरे देवा, हिचं असं तोंड झोडू का ग मी?
बाई ग.
चल घरात तू, होय घरात.
तोंड जोडा बाय रेशमे, आणि तू मग तू दम धरशील का ग?
आणि तुला ती बाळातीन होस तर येऊ नको. तुला सांगते, बाळातीन होस तर येऊ नको तू.
मला काळजी वाटते म्हणून सांगितलं ग रेशमे तुला सगळं माझ्या मनातलं.
अगं बासकी मध्ये गपकी बाया, तू थोडं तोंड झोडू का मी?
आत्या मला तर लय टेन्शन यायला लागलंय.
अगं उठकी मध्ये
आणि चक्कर पण येते अगं रेशमे बरं का, मग असं धडकून पडत बाय माणूस मग.
उठ बर तू, उठ, होय होय तिकडं.
आत्या मला लय टेन्शन यायला लागलंय, म्हणजे एवढं सगळं सांगितलं,
तिला काय थोबाड तोंड तिला बसली का घेऊन?
पण ती सगळं खरंच तर सांगत होती.
कसे तर तसं डोंबलं हे खरं. आमच्या टायमाला होतोय काय? काय नाही, तसं भिवू नको, मी आहे. काय नाही होत. अशी सपकिनी होशील, शिजर नाही ना काय नाही. कुठं तुझ्या पायने हे सोडले? ती थोबाड तोंडाची मध्ये कशी थोडं असलं तर एवढं करून दाखवीन. एक हात लाकडून नऊ हात डिपली करते ती.
मला लय टेन्शन आलंय आता. नाही मला लय टेन्शन आलंय, मग आता अजून डोकं दुखायला लागलं, मला तर काही समजू नाही राहिलं.
अरे देवा, त्या मंदीचं ऐकत होती, किती शानी आहे तुला माहित आहे ना रेशमे. अगं डोक्यात हात काढणार रेशमे, खाली कर बरं हात, मला गरम लागायला लागली तू.
मला लय टेन्शन आलंय
खाली कर बरं, डोक्याला हात नाही लावा. ऐक, लोक कसे असतात माहित आहे का? ईदभर असलं तर हातभर करतात. अगं किती मोठं संकट आलं आणि किती मोठं दुखणं येऊ दे, पण आपलं डोकं जर शांत ठेवलं ना, ते दुखणं आपल्या पुढं काहीच नसतंय. अगं असं घाबरून जाऊ नको. घाबरून गेल्यावर माहितीये का सिजर होत असतंय, आपल्या बाळाला काय होत असतंय.
आत्या, मला लय टेन्शन येऊ राहिलं.
चल उठ,
काय होईन काय माहित.
काय होत नाही, मी आहे ना, चल उठ. तिचं झालं मग काय तुझं होईन का?
कुठे घेऊन चालल्या?
रेशमे, देवावर विश्वास ठेव, हात जोड देवाला, सगळं नीट होईन.